मी अ, प्रवीण वाघ, अ, ईश्वर किसन गाडवे यांना मी अमृत ज्यूस एक अ, दोन तीन महिन्यापूर्वी दिलं होतं. तर अ, त्यांना काय फरक पडला आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
माझा ऍक्सिडेंट झाला होता. त्यानंतर मी या औषधाचा शोध घेतला. त्यांनी मला हे अमृत ज्यूस आणि डायवो डायवो ज्यूस दोन किट दिले. त्यानंतर मला किडनीवरची सूज आली होती, सगळं मला अख्खा रिझल्ट भरपूर मिळाला आणि मी आता त्यांच्या औषधामुळं खूप चांगल्या पद्धतीत मला रिझल्ट मिळाला त्यांचा. हे औषध सर्वांनी घ्यावं, हे चांगल्या पद्धतीने औषध आहे. हे साईड इफेक्ट नाही याचा, काही नाही. मला आत्ता संपूर्ण सगळं बाजूने मी व्यवस्थित झालो आहे. मला चाला येत नव्हतं, चाला यायला लागलं. माझी शुगर वाढत होती, शुगर मेंटेन झाली. आता मला उलट गोड खावं लागतंय थोडं. कधी मध्ये मला शुगर माझी कमी होते, मला गोड खावं लागतं, नाही तर पाचशे साडेपाचशे माझी शुगर राहायची. आता शुगर नाही, काय नाही, आता उलटी कमी होते, मला गोड खावं लागतंय. या वाघ साहेबांनी मला नवं जीवन दिल्यासारखं झालंय. तुम्ही बी हे ज्यूस घ्या आणि सर्वांनी त्याचा फायदा घ्या.
जरा चलून दाखवा बरं तुम्ही.
पहिलं वाकर शिवाय मला चालता येत नव्हतं, पण आता काठी बी लागत नाही, मी सरळ आता चालतोय. मला सगळे कोण सगळे कोण सगळ्या बाजूनी फरक बसला आहे.
या इकडं माग.